नमस्कार, Cooking Special एकशे बारामध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईस. तर आज आपण कारल्याची भाजी अतिशय वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. बनवायला ही भाजी खूप साधी सोपी पद्धत आहे आणि कमी तेलाचा आपण यामध्ये वापर करणार आहोत. सो चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. काय सगळ्यात आधी आपल्याला इथे कारले घ्यायचे आहेत आणि कारल्याचं जे देठ आहे ते काढून टाकायचं आणि कारल्याला आपण या पद्धतीने कट करून घेणार आहोत. जर तुम्हाला या पद्धतीने नसेल कापायचे, गोल गोल फोडी देखील तुम्ही ते करू शकता. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी आपल्याला हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला याला असंच ठेवून द्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रभर देखील ठेवू शकता, वेळ नसेल तर साधारणतः अर्धा ते एक तास तरी तुम्हाला यामध्ये ठेवावं लागेल. म्हणजे काय होतं की यातला जो कडवटपणा आहे तो निघून जातो. आता मसाल्यासाठी इथे मी काही एक मोठ्या साईजचा कांदा होता, त्याला तेल टाकून थोडंसं भाजून घेतलं आहे. सुकं खोबरं, शेंगदाणे आणि तीळ यामध्ये आपल्याला तेलाचा वापर अजिबात करायचा नाही, ते आपल्याला कोरडेच भाजायचे आहे. लसणाची पाकळी सोलून हे आपण सर्व मसाले मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये वाटताना त्यामध्ये आपल्याला थोड्याशा पाण्याचा देखील वा यूज करायचा आहे. आता इथे हे कारले गाईज यांना मी रात्रभर ठेवलं होतं, यातलं पाणी आपण काढून टाकणार आहोत या पद्धतीने, म्हणजे याचा कडवटपणा निघून जातो. आता इथे कढईमध्ये आपल्याला फक्त एक चमचा तेल टाकायचं आहे. कमीत कमी तेलामध्ये आपण ही कारल्याची भाजी बनवणार आहोत, त्यामुळे फक्त एक चमचा तेल टाकायचं आहे आणि कारले आपल्याला थोडीशी यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. आपण याला अर्ध कच्चे असे शिजवून घेणार आहोत. आता यावरती आपण झाकण ठेवून देऊयात आणि कारल्याला साधारणतः दहा मिनिटासाठी आपल्याला परतवून घ्यायचं आहे. थोडंसं मध्ये मध्ये तुम्हाला याला हलवून देखील घ्यायचं आहे, म्हणजे कारले जे आहे ते कढईमध्ये आपले जळणार नाहीत. कारले आपले व्यवस्थित असे अर्ध कच्चे शिजलेले आहेत, पूर्णपणे यांना शिजवून नाही घ्यायचं आपल्याला. आता आपण यांना एका प्लेटमध्ये काढूयात आणि आता याच कढईमध्ये साधारणतः दोन चमचे तेल आपल्याला टाकायचं आहे. गाईज फक्त तीन चमचे तेलाचा आपण यामध्ये वापर करणार आहोत, खूप जास्त तेल आपण यामध्ये नाही यूज करणार. थोडीशी मोहरी टाकूयात आणि थोडा कढीपत्ता घेतला ते टाकून घेतला. जो मसाला कांदा, खोबरं, शेंगदाणे, लसूण आणि तिळाचा होता तो यामध्ये टाकलेला आहे. जो मिश्रण आहे आपण मिक्सरमध्ये वाटलं होतं त्यामध्ये थोडंसं पाण्याचा यूज करायचा होता. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार लाल मिरची पावडर टाकायची आहे. थोडीशी यामध्ये आपण हळद टाकून घेऊयात. हा घरगुती मसाला आहे तो देखील टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला परतवून घ्यायचं आहे. गाईज मसाले हे थोडंसं व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये कच्चेपणा आपल्याला नको. जर याचा कच्चेपणा व्यवस्थित गेला नाही तर भाजीची अजिबात चव चांगली लागत नाही. गाईज साधारणतः पाच मिनटं मी याला परतवून घेतले आणि बघू शकता व्यवस्थित असं परतला की यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे आणि परत याला आपल्याला साधारणतः तीन ते चार मिनटं परतवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटांनंतर परत एकदा बघू शकता आता मसाला जो आहे तो व्यवस्थित परतलेला आहे. यामध्ये जे आपण कारले परतवून घेतले होते ते ॲड करायचे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या भाजीमध्ये शक्यतो गरम पाण्याचाच यूज करायचा आहे, म्हणजे भाजीची जी टेस्ट आहे ती व्यवस्थित राहते.
आणि याला थोडीशी तर्री देखील येण्यासाठी मदत होते. त्यामध्ये यामुळे आपण यामध्ये गरम पाण्याचा यूज करणार आहोत. व्यवस्थित याला मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी एकदम उकळलेलं आहे, ते आता यामध्ये आपण ॲड करूयात आणि याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कारले आपण इथे अर्धवट शिजवून घेतले होते. आता पूर्णपणे आपल्याला कारले यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि कारल्यांना आपल्याला थोडंसं यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत कारले शिजत नाही तोपर्यंत भाजीची देखील टेस्ट अजिबात चांगली लागणार नाही. जवळपास दहा मिनिटासाठी मी झाकण ठेवून यांना शिजवून घेतलं होतं आणि गरम पाण्याचा आपण वापर केला होता गॅस, त्यामुळे बघू शकता भाजीवरती तर्री देखील परफेक्ट आलेली आहे. बनवायला खूप साधी सोपी आहे. यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला नाही, तुम्हाला हवं असेल तर गूळ देखील टाकू शकता. सो गाईज, ही recipe तुम्ही नक्की घरी ट्राय करा. recipe आवडली असेल थोडं लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. Thank you.